आम्ही इथे मालघरमध्ये आरती निराधार फाऊंडेशन इथे प्रयास फाउंडेशनच्या तर्फे प्रयास फाउंडेशनच्या सर्वे सर्व अध्यक्षा रवीना गुजर मॅडम यांनी आज इथे मातृदिनानिमित्त एक ॲक्टिव्हिटी ठेवली आहे. काही इथल्या लोकांना गरजू असे सामान गरजेचे इथे आम्ही इथे घेऊन आलो आहोत. आणि नेहमीच हे प्रयास फाउंडेशन अशा लोकांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत पोहोचत असते. तर खरोखरच वाखाणण्यासारखं हे त्यांचं कार्य आहे प्रयास फाउंडेशनचं आणि त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या प्रयास फाउंडेशनच्या संस्थेला. असंच छान छान कार्य त्यांच्या माध्यमातून होत राहील ही मी ग्वाही देते आणि सर्वांना मातृदिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी आज थोडी तिकडची इकडे आले, पण मी आपलीच आहे. म्हणून सुरुवातीला बोलते आणि सुरुवात करते. प्रयास फाउंडेशन म्हणजे रवीना माझी खूप जुनी मैत्रीण आहे आणि तिचं कार्य आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रयास फाउंडेशनची पहिली ॲक्टिव्हिटी रवीनाने तिच्या मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या आरती सेवा फाउंडेशनला केलेली होती. ही ही तिची नाळ म्हणजे अक्षरशः तिची नाळ आपल्या आरती फाउंडेशन बरोबर जोडलेली आहे. म्हणजे अतिशय म्हणजे आजच नव्हे तर लायन्स क्लब असेल किंवा अनेक अनेक संस्थांमध्ये ती कार्यरत आहे. आणि जे म्हणतात ना की समाजकारण हे तिच्या पिढीच्या तिच्याकडनं आलेलं आहे. तिच्या माहेरचे लोक ह्याच्यात राजकारणामध्ये होती. आजही रवीना राजकारणात अनेक पदं भूषवते, पण रवीना राजकारणापेक्षा समाजकारण जास्त करते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज कितीतरी पदांवर जरी ती असली तरी पहिलं ती आपल्या संस्थेची तिला आठवण असते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज रवीनाची मुलगी सुद्धा अतिशय उच्च शिक्षण घेतलेले आहे, उच्च पदावरती कार्यरत आहे, पण आईचा समाजसेवेचा वारसा ती नक्कीच पुढे नेते, हे सगळ्यात. आणि जेव्हा आपल्या अशा मैत्रिणी आपल्या संस्थेत येतात आणि आपल्याला मदत करतात तेव्हा खरोखर आपल्याला अभिमान वाटतो की अशा मैत्रिणी आपल्या आहेत. आज समाजसेवा मगाशी आपल्या तेजल पेढामकर मॅडमने उल्लेख केला की कातकरी पाड्यात काम केलं. कातकरी पाड्यात जाऊन काम करणं खरंच खूप गरजेचं आहे, कारण अक्षरशः त्या लोकांच्या आपल्या अंगावर कपडे आहेत, पण त्या कातकरी समाजात तर तुम्ही जाल ना तर त्या लोकांच्या अंगावर कपडे नसतात आणि तिथे जाणं जास्त गरजेचं आहे. आज आरती फाउंडेशनला नेहमीच म्हणजे तिचा कायम फोन असतो. आता हा जो कार्यक्रम तिने ठरवला तेव्हा तिचे 2-3 फोन मला झाले की तिथे काय गरज आहे, आणि हे विचारणं सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे की तिथे काय गरज आहे आणि जे गरज आहे ते आणणं हे त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. आज उन्हाळा आहे, उन्हाळ्यात आपण आज्यांना पाणी प्यायला जास्त दिलं पाहिजे. तर ग्लुकॉन डीची आठवण होती. मागच्या वेळी तिने ग्लुकॉन डीचे खूप मोठे बॉक्स दिलेले होते आणि त्यावेळी सुद्धा आपण पेढ्यात होतो आणि पेढ्यातनं आपण इकडे मालघरला ते पाठवलेले होते. तर हे सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत की तिथे काय गरज आहे हे विचारणं आणि आस्थेनं काम करणं. आज अनेक संस्था आहेत, मी असं कुठच्याही संस्थेला मला बोलण्याचा अधिकार नाही, पण अनेक संस्था आहेत, पण नुसतं फोटो सेशन होतं कुठे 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 नुसती पेपरबाजी होते. तर असं न करता अतिशय जमिनीवरचं काम, म्हणजे जमिनीवरचं जे काय काम आहे ना ते येऊन करणं हे फार महत्त्वाचं आहे. मगाशी गाडीत साड्या बघत होतो तर तेजलने खरोखर म्हणजे म्हणाले की रवीना तुझी कमाल आहे, आज बाजारात जाऊन तिने विकत साड्या आणल्या, आपल्याकडे आहेत आणि ते आपण आणलं तर ती गोष्ट निराळी आहे, त्याला त्याला फार महत्त्व नाही, पण बाजारात जाऊन साड्या विकत घेऊन येणं आणि तो मातृदिन साजरा करणं खरोखर हा म्हणजे खऱ्या अर्थाने आज मातृदिन इथे साजरा होतो. आई मगाशी ती म्हणाली की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, पण आई फक्त माझी आई आहे, आज माझी आई नाही आहे पण म्हणून ती एकटीच माझी आई नव्हे, तर ह्या अनेक आया माझ्या आहेत. सगळ्यात मोठी माऊली आपल्याला नारकर मॅडमच्या रूपाने भेटली, ती आपल्याला सांभाळून सतत घेत असते. खूप वादविवाद होतात, खूप अडचणी येतात संस्थेत, पण त्यावेळी प्रत्येक वेळेला ती माऊली सांभाळून घेत असते. तर आज रंजना आहे, रंजनाताई आहे, कोणी जंगम काकी आहे, तर प्रत्येक जणीत जर आपण आई बघितली ना तर आपला तिच्याशी संवाद जो होतो ना तो ते नातं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज आरती सेवा फाउंडेशनमध्ये म्हणजे आली म्हणून आभार तर सोडाच, आभार हा शब्दच नाही येणार, पण रवीनाचं खरंच कौतुक आहे. आज ती कुठेही परत मोठा कार्यक्रम करू शकली असती, आज शहरात अनेक संस्था आहेत, पण तिने आरती सेवा फाउंडेशन ही संस्था निवडली, त्याबद्दल मी तिचे कायमचे ऋण व्यक्त करेन. एवढं बोलून थांबते. धन्यवाद.
आज दोन्ही दिनांचा उत्कृष्ट संगम साधून आलेला आहे. अक्षय तृतीया जो आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महत्त्वाचा दिवस मानला जातो की या दिवशी सर्व शुभ कार्य केली जातात आणि अक्षय धनसंपदा सगळ्यांना लाभू दे या हेतूने ह्या दिवसाचं पूजन केलं जातं. आणि याच दिवशी मातृदिन सुद्धा आहे. सर्व देवतांमध्ये आई ही सर्वश्रेष्ठ देवता आहे, कारण तिच्या पोटी जन्म घेतल्यामुळे आपण हे जग बघू शकतो. जगात सर्वांना विसरलात तरी चालेल, परंतु ज्या आईने आपल्याला जन्म दिला त्या आईला विसरणं म्हणजे कृतज्ञपणा आहे. आणि तिला आयुष्यभर जीवात जीव असेपर्यंत जपणं तिचं जे काय असेल ते सर्व करणं म्हणजेच ईश्वराची सेवा करण्यासारखं आहे. तर ह्या दिवसाची आठवण म्हणून आज मातृदिन आणि ह्या दोन्हींचा संगम साधून आज प्रयास फाउंडेशनच्या अध्यक्षा रवीना गुजर या इथे मातृदिनाचं औचित्य साधून आलेल्या आहेत. प्रयास फाउंडेशन ज्या वेळेला सुरू झालं त्यावेळेला आम्ही तिथले फाउंडर मेंबर आहोत आणि पहिल्या वर्षी आम्ही अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे, अगदी डोंगर दऱ्यामध्ये जाऊन धनगरपाड्यापर्यंत, आणि अजूनही त्या आठवणी आमच्या ताज्या आहेत. आम्ही मध्ये थोडंसं थांबलं म्हणजे स्लो झालं, पण रवीनाने काही संस्था तशीच पुढे चालू ठेवली आणि तिचं धडाक्यात काम सुरू आहे. तुला रवीना खूप हॅट्स ऑफ you की तू जे करतेस त्याला खरंच तोड नाही आहे. मी मगाशी येताना म्हणाले की देणाऱ्यांमध्ये दानत अशी असावी की समोरच्याचे घेणाऱ्याचे हातसुद्धा अपुरे पडावेत आणि तसंच ती कार्य करते, एवढं देते एवढं देते की घेणाऱ्याचे हातसुद्धा अपुरे पडतात. आणि हे तुला खरोखर हे पुण्य तुझ्या पदरामध्ये मिळणारच आहे, याच्यात काही शंका नाही. तू अशीच सेवा निरंतर करत राहोस, तुझ्याकडनं अशीच उत्कृष्ट कार्य घडावीत असं आमच्या आरती निराधार सेवा संस्थेतर्फे तुला खूप खूप शुभेच्छा. तुझं कुटुंब, तुम्ही सर्वजण सुखा समाधानात राहावं अशी अक्षय तृतीयेच्या निमित्ताने तुला शुभेच्छा देते. आरती निराधार फाउंडेशनचं कार्य तुला माहीत आहे. समोर जे बसलेले आहेत हे सगळे गोड आमची माणसं आतुरतेने वाट बघत असतात, आपल्याकडे आज कोण नवीन येत आहे, आतुरतेने वाट बघत असतात. तर आपल्यासारखी माणसं किंवा तुमच्यासारखी माणसं इथं आली आणि हे कार्य एकट्या नारकर मॅडमचं नाही आहे तर आपणा सर्वांचं आहे. त्या खूप करतायत, आम्ही काहीच करत नाही. म्हणजे मी अगदी म्हणेन मोहरीचं अगदी बारीक कण असेल तेवढं सुद्धा कार्य आमच्या हातून होत नाही, पण कुठेतरी पाठबळ लागतं, आपण हाताला हात लावायला लागतो, म्हणून आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. कारण त्या जे कार्य करतायत हे कार्य धजावण्यास करण्यास कुणीही पुढे येणार नाही याची आम्हाला पूर्णतः जाणीव आहे, कारण ते धाडसाचं पाऊल आहे. म्हणून अगदी खारीचा वाटा आम्ही उचलतोय त्यांच्याबरोबर. ते कितपत झेपल हे आज तरी मला माहीत नाही, पण रवीना तुझ्यासारखे जर असे दातृत्व व्यक्ती असणाऱ्या समाजातल्या सगळ्या एकत्र आल्या तर नक्कीच आपण या लोकांसाठी भरपूर काही करू शकू असा मला आशावाद वाटतो. पुन्हा एकदा प्रयास फाउंडेशनला लाख लाख शुभेच्छा देऊन मी इथं थांबते.